नमस्कार, जॉईन आपल्याला. नमस्कार पब्लिक, कोण आहे की नाही लाईव्ह? नमस्कार, आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये प्रथम सर्वांचं स्वागत आहे. आपल्या प्रत्येक सबस्क्रायबरचा चॅनलला आणि जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. मित्रांनो, टॉपचे पैरे फिक्स झालेत काठापूर मैदानामध्ये, त्याच्यामुळे या मैदानात नक्कीच टॉपच्या लढती आपल्याला 100% बघायला भेटणार आहेत. टॉपचं मैदान होणार आहे काठापूरचं आणि टॉपचे पैरेसुद्धा आपल्याला 100% बघायला भेटणार आहेत. बकासूरचा सुद्धा पायरा फिक्स झाला आहे. त्याच्यानंतर आबांचा पाकऱ्या हा सुद्धा मित्रांनो पायरा 100% फिक्स झाला आहे. टॉपचे पैरे नक्कीच आपल्याला बघायला भेटणार आहेत. लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती जॉईन व्हा. त्याच्यानंतर चिमण्या आणि चिक्या हा सुद्धा जोड मित्रांनो एका जोट्यात येणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच एक लढती आपला प्रत्येक गटात सेमीत आपल्याला या मैदानात बघायला भेटणार आहेत. टॉपचं मैदान आहे. राजा सम्राटसुद्धा उद्याच्या मैदानात येणार आहे. त्याच्यामुळे मैदान बघायला एक वेगळीच मजा मित्रांनो उद्या आपल्याला बघायला मिळणार आहे. या लाईव्ह या, जॉईन हो आपल्याला. टॉपचं मैदान आहे. राजा सम्राट देखील मित्रांनो पळणार आहे त्या मैदानामध्ये. टॉपचं मैदान आहे. चिमण्या आणि चिक्या देखील पळणार आहेत. त्याच्यामुळे लाईव्ह प्रक्षेपण मला वाटतं पीतर लाईव्हवरती. तसेच मैदानाचं लोकेशन आहे हनुमान चौक, अष्टविनायक हायवे. जर कोण जात असाल तर नक्की जा मैदानात भेट द्यायला. टॉपचं मैदान आहे. त्याच्यानंतर आबांचा पाखरे आणि अर्जुन हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच बघायला भेटणार आहे. हाय बाबा चंद्रकांत पार्टे, हाय मित्रा, काय बोलतो, कसं आहेस? गोटकरांचा सर्जा आणि बकासूर हा सुद्धा मित्रांनो जोड फिक्स झाला आहे.
चालेल. ही जोडी पळायला पाहिजे. मित्रांनो, उद्या बहुतेक घोटकरांचा सर्जा आणि बकासूर हा जोड मित्रांनो एकाच जोटात आपल्याला दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. बॅनर पण पडले आहेत, टॉपचा जोड आहे आणि नक्कीच उद्याच्या मैदानात हा जोड आपल्याला पळताना दिसेल. विशाल जगताप, बक्या आणि नक्की कोण आहे उद्या? बक्या आणि घोटकरांचा सर्जा 90% हा पायरा फिक्स आहे भावा. बक्या आणि घोटकरांचा सर्जा. विश्वजित जगताप आणि चिमणे आणि कारुंडा एक्सप्रेस चिक्या हा सुद्धा पायरा जवळजवळ फिक्स आहे. हा सुद्धा टॉपचा पायरा आहे. त्याच्यानंतर शाकीरभाई यांची A1 जोडी राजा आणि सम्राट हा सुद्धा जोड आपला उद्या दिसणार आहे. कालचं सुद्धा मित्रांनो नरवण्याचं मैदान झालं. मल्हारने मित्रांनो मैदान गाजवलं, एक नंबर केला त्या मैदानामध्ये. आणि उद्याचं मैदान आहे काठापूरचं मैदान, त्यासुद्धा मैदानात आपल्याला लढती 100% बघायला भेटणार आहेत. चांगल्या आणि टॉपच्या लढती बघायला भेटणार आहेत. चिमण्या आणि कारुंडा एक्सप्रेस चिक्या आणि बाकासूर आणि घोटचा सर्जा, अर्जुन पाकऱ्या हे टॉपचे पैरे उद्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर हारण्याचा सुद्धा तुम्हाला पायरा सांगतो संध्याकाळपर्यंत. जर या मैदानासाठी येणार असेल तर 100% पायरा सांगतो तुम्हाला. कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट करा, त्याच्यामुळे तुमचे प्रश्न मला समजतील. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेगात शेवट सर्जा पायरा. मला वाटतं वाटेगावच्या बादलसोबत आपलं उद्या सर्जा दिसू शकतो. टॉपचं नियोजन असेल. 2 मैदानात आपल्या सर्जाचे हार झाले, त्याच्यामुळे 2 वेळा ही जोडी पाडली होती, 2 वेळा एक नंबर केला होता आणि पुन्हा एकदा हात जोड उद्या आपला दिसू शकतो, शक्यता आहे भरपूर. घरणिकीचा राजासुद्धा उद्याच्या मैदानात येणार आहे, त्याच्यामुळे टॉपचं आणि एक नामांकित मैदान आपल्याला उद्या बघायला मिळणार आहे. काठापूर मैदान. गाठ्याचे लाईव्ह लॉट संध्याकाळपर्यंत मित्रांनो काढले जातील. करा कमेंट करा, प्रश्न विचारा. आज राहुलदा पाटील येणार आहेत. उद्या संध्याकाळी राहुलदा पाटील आपल्याला दिसणार आहेत. लक्षाच्या भेटीला येणार आहेत. मथुर येणार नाही कारण मथुर आजारी आहे. संध्याकाळी 5 वाजता जर कोण दादांना भेटायला वगैरे जाणार असेल तर उद्या संध्याकाळी 5 वाजता जाऊ शकता.
चला तर मित्रांनो, लाईव्ह आता एंड करूया. व्हिडिओ आवडले असेल तर नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती येत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला जॉईन व्हा, कारण महत्त्वपूर्ण आणि टॉपचे अपडेट नेहमीच मी आपल्या चॅनलवरती टाकत असतो. त्याच्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. चला तर आता लाईव्ह एंड करतो. कमेंट येत नाहीत जास्त, संध्याकाळी आपण पुन्हा एकदा लाईव्ह करू. चला मित्रांनो, बाय. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.